पारडी ते देळप रस्ता झाला खराब. रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून नाल्यावरील पुलाचे काही भाग वाहून गेले असून एका वर्षातच रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. तरी संबंधित विभाग व ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे सदर रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून काम अजून अपूर्ण आहे. तरीसुद्धा अधिकारी, संबंधित विभागाचे अधिकारी भेट देण्यास तयार नाही. तरी ग्रामस्थाची काय मागणी आहे बघूया.
पारडी देळप रस्ता तर दोनदा पूल आपला फुटून गेलेला आहे.
वाहून गेलेला आहे.
वाहून गेलेला आहे.
हां हां
त्याच्यानंतर डबल ते आपले मानगाळे साहेब आलेच नाही.
हां हां
फक्त इथं कसं आम्हाला वावरात जावं लागते, तर आम्हाला वावरात जाताना शेतीमध्ये आम्हाला त्रास होते.
हां हां
तर आम्हाला गाडी जातात, आमचे पाय हे पाय, आमच्या पायाला धक्का लागला पूल दगड उचलून उचलून, तर त्याच्यामुळे आम्हाला कृपा आहे. आमचा देळपचा रस्ता आहे.
एकच पाईप टाकलेला आहे.
एक एक पाईप.
पाईप एकच टाकलेला.
पोल एकच एकच आहे पोल.
हां हां तर या रोडला म्हणजे केव्हा झाला या रस्ता, केव्हा झाला?
हा, यंदा झालेला आहे.
यंदा झालेला आहे.
हां.
24चं काम आहे समजा आता.
25 लागला.
हां हां
याच्यामधून आता जाता येत नाही ट्रॅक्टर पण, पाऊस जर आला तर याच्यामधून हे वरून पूर जाते लगेच.
वरून चालल्या जाते.
तर आमच्या बाया तिकडून आल्या, शेतीमधून आले तर आम्हाला सोपं लागते.
रस्ता कोणता या?
रस्ता देळप.
देळप.
शेतीचा बी आहे.
शेतीचा आहे आणि देळपला जाते.
देळपचा बी, हा.
तर अजून रस्त्याचं काम पूर्ण नाही झालेलं आहे.
झालेलं नाही.
बरं बरं एका वर्षात तीन वेळेस.
तीन वेळा.
तर तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी माझा पूल तुम्ही
पुलाची म्हणजे उंची वाढवावी किंवा किंवा पाईप जास्तीत जास्त टाक, दोन तीन टाक, हां.
उंच उंच पाहिजे थोडं.
पाईप जास्त टाकले, दुसरं काहीच नाही, पाईप जास्त टाकले.
आणि दुरुस्ती करून घ्या.
हा, दुरुस्त करून घेणे, कारण की हे एका पाईपामुळे जमत नाही ना.
जमत नाही पाणी, त्याच्यामुळं पाणी थांबत नाही.
निदान तीन पाईप जर टाकले तरी जमते मग, कारण की नाहीतर असं हे बंद वाहून चाललं जाते, काही फायदा नाही त्याच्यात.
परत असंच
दरवर्षी दरवर्षी दोन तीन खेप वाहून जाते ना.
बरोबर.
तर आम्हाला शेतीमध्ये तकलीफ होते जायला.
हां हां हां
कारण आमच्या शेतीमध्ये मूंग उडीद पेरले आम्ही, तर एक तर रोईनं खातात, तर त्याच्यामुळे आम्हाला
रातच्या बेरातच्या जावं लागते, त्याच्यामुळं ते हे झालं.
चालते चालते.